ठकसेनांनी फसवणुकीसाठी वेगळीच शक्कल लढवली आहे. चक्क पोलीस आयुक्तांच्या नावानेच अटकेच्या नोटिसांचे बोगस मेल पाठवले गेलेत. याविषयी माहिती मिळताच तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता पोलीस आयुक्तांनी त्या संदर्भातलं आवाहन सुद्धा केलेलं आहे. Mail, WhatsApp, S M S किंवा फोन कॉलवर आलेल्या अटकेच्या सूचनेवर विश्वास ठेवू नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आयुक्तांनी हे आवाहन केलंय. या संदेशांना बळी न पडता तात्काळ पोलिसांना कळवण्याचं आवाहन नागरिकांकडून नागरिकांना करण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. निखिल, हे जे फोन मेसेजेस आहेत हे सामान्य नागरिकांच्या सध्या मोबाईलवर येताना जर आढळून येत असतील तर कशा पद्धतीने नेमकं पोलिसांना हे सगळं कळवता येणार आहे, काय नेमकी कारवाई या संदर्भात होतीये?
नक्कीच रिद्धी, पाहायचं झालं तर हा अतिशय धक्कादायक प्रकार आपल्याला म्हणावा लागेल, कारण सायबर फ्रॉड मोठ्या प्रमाणात आताच्या घडीला होत असताना चक्क मुंबई पोलिसांचाच वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
हम्म.
तर मुंबई पोलीस आयुक्तांच्या नावाचा देखील या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. जे काही फेक मेसेज आलेले आहेत ते लेटर स्वरूपात आलेले आहेत आणि या लेटरमधून तुम्हाला पोर्नोग्राफीच्या अंतर्गत तुमच्यावरती कारवाई करण्यात येते असं देखील या संपूर्ण लेटरमध्ये मजकूर आहे तो देण्यात आलेला आहे.
हम्म.
हा संपूर्णपणे प्रकार पोलिसांना कळल्यानंतर त्यांनी या प्रकरणाचं खंडन केलेलं आहे आणि अशा प्रकारची कुठलीही नोटीस किंवा कुठलाही जो कारवाई आहे ती मुंबईतील नागरिकांवरती केल्या नसल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
या संदर्भात मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी देखील आपल्या ट्विटर एक्स पोस्ट करून ही माहिती आहे ती दिलेली आहे. या संदर्भात जर कोणाला अशा प्रकारचे मेल किंवा एस एम एस कुठल्याही स्वरूपात सोशल मीडियावरून आले तर तात्काळ पोलिसांना कळवा असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर सायबर पोलीस या संदर्भात अधिकचा तपास घेत असून सायबर पोलिसांना त्वरित इन्फॉर्म करण्याच्या ज्या सूचना आहेत त्या पोलिसांकडून करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे कुठलेही मेसेज आल्यावरती त्याच्यावरती विश्वास न ठेवता पोलिसांना सगळ्यात पहिल्यांदा सांगण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जी. हम्म. निश्चित निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.